एलन मस्क यांच्याकडूनही सवाल आणि राहूल गांधी म्हणतात ब्लॅक बॉक्स. EVM hack करणं खरंच शक्य आहे का? जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये सामील असलेले टेस्लाचे CEO एलन मस्क यांनी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष निवडणुकीपूर्वी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन EVM वर सवाल उपस्थित केला आहे. राहुल गांधींनीही पुन्हा एकदा EVM वरून सवाल उपस्थित केले आहेत. त्यांनी एका पोस्टच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शक प्रक्रियेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यावेळी त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्याशी संबंधित बातमी शेअर केली आहे. या बातमीत वायकरांच्या निकटवर्तीयाने मतमोजणीच्या दिवशी EVMशी जोडलेला मोबाईल फोन सेंटरमध्ये नेला आणि त्यासोबत छेडछाड केल्याचा आरोप आहे. राहुल गांधींनी एक्सवर लिहिलं की भारतात EVM एक ब्लॅक बॉक्स आहे, कोणालाही इतकी स्क्रुटनी करण्याची परवानगी नाही. आपल्या निवडणुकीच्या प्रक्रियेत पारदर्शकतेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. जेव्हा संस्था जबाबदारी कमी करते तेव्हा लोकशाही दिखाव्यासारखी असते आणि धोक्याची शक्यता वाढते. यापूर्वीच्या निवडणुकांमध्येही EVM वरून सवाल उपस्थित करण्यात आले आहे. आजच्या लेखात या EVM machine बद्दल जाणून घेणार आहोत. EVM काय आहे? सर्वसाधारणपणे EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. ही मशीन बॅटरीवर चालते. मतदानादरम्यान मत दाखल करून घेणं आणि मतमोजणी करण्याचं काम EVMचं असतं. EVM दरम्यान दोन भाग असतात. यातील पहिला भाग बॅलेटिंग युनिटचा आहे. दुसरा भाग कंट्रोल युनिट पोलिंग अधिकाऱ्यांच्या निरीक्षणाखाली असतं. EVMचे दोन्ही भाग मोठ्या तारेने जोडलेले असतात. एका EVM मध्ये 64 उमेदवारांची नावं दाखल होऊ शकतात. एका EVM मध्ये 3840 मतं दाखल केले जाऊ शकतात. भारतात दोन पब्लिक सेक्टर कंपन्या EVM तयार करतात. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बंगळुरू आणि electronics corporation of India Hyderabad या दोन कंपन्या EVM तयार करतात. EVM पहिल्यांदा कधी वापरात आला? 1982 मध्ये पहिल्यांदा EVMचा वापर करण्यात आला. केरळच्या परूर विधानसभा जागेच्या 50 मतदान केंद्रांवर मतदान करण्यासाठी EVMचा उपयोग करण्यात आला. मात्र या मशीन संबंधित नियमावली नसल्याने सर्वोच्च न्यायालयाने ते निवडणूक रद्द केले. यानंतर EVM मशीनच्या वापरावर निर्बंध आणण्यात आले. त्यानंतर 1989 मध्ये संसदेने लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 मध्ये बदल करण्यात आले आणि निवडणुकीत EVMच्या वापरावर तरतूद करण्यात आली. EVM वापराचा अधिकार मिळाल्यानंतर 1992 मध्ये कायदा आणि न्याय मंत्रालयाने कायद्याच्या दुरुस्तीची अधिसूचना जाहीर केली होती. यानंतरही EVMच्या वापरावर 1998 पासून संमती मिळाली. यंदाच्या वर्षी मध्य प्रदेश, राजस्थान आणि दिल्लीच्या 25 विधानसभा जागांवर निवडणुका झाल्या. 1999 मध्ये 45 जागांवर झालेल्या निवडणुकीत EVMचा वापर करण्यात आला. यानंतर 2000 नंतर देशातील सर्व लोकसभा, विधानसभा पोटनिवडणुकीत EVM वापरात वाढ सुरू झाली. 2001 मध्ये तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल आणि पॉंडिचेरीच्या सर्व जागांवर EVMने निवडणुका घेण्यात आल्या. 2001 नंतर 3 लोकसभा आणि 110हून जास्त विधानसभा जागांवर EVMचा वापर करण्यात आला.
EVMची आवश्यकता का? बूथ कॅप्चरिंगच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी, निष्पक्ष आणि स्वतंत्र निवडणुकीसाठी EVMची आवश्यकता निर्माण झाली. 2009च्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा EVMवर सवाल उपस्थित करण्यात आला. या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे उमेदवार लालकृष्ण अडवाणी आणि तत्कालीन जनता पार्टीचे अध्यक्ष सुब्रमण्यम स्वामी यांनी EVMच्या माध्यमातून निवडणुकीत गोंधळ घातल्याचा आरोप केला होता. यानंतर सर्वच निवडणुकीत EVMच्या मुद्द्यावरून गदारोळ करण्यात आला. EVM hack होऊ शकतं का? निवडणूक आयोगाकडून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन पूर्णपणे सुरक्षित असल्याचा दावा करण्यात आला आहे. वेळोवेळी EVM machine hack होण्याचा आरोप करण्यात येतो. बीबीसीने प्रसिद्ध केलेल्या वृत्तानुसार काही वर्षांपूर्वी अमेरिका मिशिगन युनिव्हर्सिटीशी संबंधित वैज्ञानिकांनी एक डिव्हाइस मशीनशी जोडून दाखवलं होतं. त्यानुसार मोबाईलवरून मेसेज पाठवून मशीनमधील निकाल बदलता येऊ शकतात. यावेळी भारतातील अधिकतर संस्थांनी हा दावा फेटाळला होता. दुसरीकडे मॅसाच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीशी संबंधित तज्ज्ञ धीरज सिन्हा यांच्यानुसार लाखो वोटिंग मशीन हॅक करण्यासाठी खूप जास्त पैशांची आवश्यकता असेल आणि या कामासाठी मशीन निर्माता आणि निवडणूक आयोजित करणारी संस्था सामील असणं गरजेचं आहे. यासाठी एक छोटा रिसिव्हर सर्किट आणि एक एंटिना मशीनशी जोडण्याची आवश्यकता असेल. वायरलेस हॅकिंगसाठी मशीनमध्ये एक रेडिओ रिसिव्हर आवश्यक आहे, ज्यात एक इलेक्ट्रॉनिक सर्किट आणि अँटिना असतं. मात्र निवडणूक आयोगाच्या दाव्यानुसार भारतीय वोटिंग मशीनमध्ये असं कोणत्याही प्रकारचं सर्किट नसतं. राजेश दनाने, टाउन प्लॅनिंग अधिकारी, सोलापूर महापालिका.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
परजिल्ह्यातील IT कंपन्यांमध्ये सोलापूर जिल्हा.